होय सासूबाई, मी काय चोर वाटलो का?
आत्या पण या डोळ्याचं काय करायचं तवर?
सासूबाई एक गोट घ्या, घेऊन पहा कसं होतंय डोक्यात.
अरे बोकुड माझा आहे, सोड. जात नाही तर डोक्यात दगड टाकीन.
आत्या बस आल्या का एवढ्या भाकरी?
अगं ते मारित की दोन चार खातय ते, टाका अजून एखादी.
जावई कोणाचं आहे मग?
हा
काय नाही.
ऐक ना रेशमी,
काय?
अगं तो तरी डोक्यात काहीतरी शिजू दे, त्याला काढून टाक ना बाया, डोक्यात वैताग आला बाय मला.
माझ्या डोक्यात काही समजा नाही, मी काय विचार करू मला तेच कळना. कसं काढायचं बाई? तुमचा जावई म्हणजे काय सोपा नाहीये ते माणूस.
तुला माझ्याबद्दल बरं डोक्यात शिजत काही बी.
तसं नाही, मी विचार करते काहीतरी. आपण कसंही करून ना त्यांना इथून हाकलून देऊ बाई. किती मरणाचा ताण झालाय. हा
नाही असंच खातय असंच येतय, असंच खातय असंच येतय.
काय खुशाल काल बाई किती मटण खाल्लंय आणि तुम्हाला दिलं नाही, आणि तुम्ही बिचारे आता टीव्ही बघ.
सासूबाई
बोला.
काय भाकरी करताय का?
नाही.
मी करते वय, ती करते ना भाकर.
हा हा. ओ सासूबाई एक काम होतं, 200 द्या ना.
काय कुठून आणू
असते ना डब्यात एखाद्या, बघा ना.
आता? डब्यानं आमचा संसार मोडून जा सगळा.
आत्या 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 पुरीचा प्रश्न नीट जावई बापू येत.
मग टेम्पो आला होता का नाही चाललं? द्या ना 200 द्या ना.
अगं सगळ्या गलीत चव घातली माझी.
सांगा ना 200 द्यायची
अहो रोज रोज काय 200 कुठं 20 आणि एवढं असतोय कुठं? हा
लागत आहेत मला, तुम्हाला माहिती आहे ना.
ते सोनीचा फोन आलाय, बसून दे म्हणली आज.
कशात बसून इथं बसलोय ना,
घ्या.
तोंडात माराय कोण नाही. तुला काय म्हणलं होतं?
मारू का?
नाही लाकूड घ्यान बदडा आम्हाला.
लाकूड का? द्या 200 द्या ना.
अहो
भाकर खान जा पहारावर तिथं
हा
नाही भाकर
बसा.
तेच म्हणलं, एवढी चांगली भाजी बनवली मस्त.
काय भाजी बनवली?
आत्या भाजी दाखव बाई त्यांना काय बनवली ते.
हे सोयाबीनच केलंय.
सोयाबीन. हे फुसका खाना खातो का मी? मटन
आता कालच खाल्लं की आता आणलंय काल 1 किलो.
नाही असं 1 किलो काय होतं आता लोकांच्या तंदुरी झाले, मला आहे ना असं बोकड्या कापायचं, बोकड्या
कुणाला एक हाडूक दिलं दाखवलं नाही.
अहो तेच तर म्हणलं पातेलं आणलंय.
बोकड्या पाहिजे बोकड्या. बरं 200 द्या, जाऊ द्या.
5 पैसे नाहीत भेटायचे, तुम्ही तिथं बसा जाऊन.
नाही द्या का 200?
कुठून देऊ?
बघा लय मोठं परिणाम होतं, लय मोठं काहीतरी मंगळ.
दात पाडून देऊ का दात?
ओ आत्याकडे पैसे नाहीत बरं का, तुम्ही नसते मागत नका जाऊ पैसे.
नाही ना तुमच्याकडे आहे का?
उठरा चिंध्या आणि तेच धंदा.
शेजाऱ्याकडूनच घेतो,
आणि त्यांच्या इथं तुम्हाला कामाला ठेवते
हा तिकडे कामाला राहा कुठं तरी.
शेजाऱ्याची इथं जाताय टुकुक टुकुक आणि ते पैसेच घेऊन येते.
काम करत नसतो ना. मग देणार 200?
200 द्या 100 कुठून द्यायच्यात?
देणार 200?
आता जाते मी कामाला.
नाही देणार, जा मग.
मारून घ्या.
बरं झालं पायात चाळण मनात काळ.
होय आत्या, मला तर लय अवघड दिसते बाई. काही करून आपल्याला ना यांना पाठवून द्यावं लागेल, दुसरा काही पर्याय नाहीये. तुमच्या डोक्याला काय कमी खुराक झालाय का? मला दिसू राहिलंय ना, तुमची पार बीपी वाढायला लागली. असा कुठं जावई असतो नवलपुरी? हा निसता 200 द्यान 300 द्यान. हा
अगं ते पोरीसाठी गप बसायचं आलं नाही तर ह्याच काय, मी काय साधी नसते ह्याला केली.
तुम्ही तर काय करा ना, ताईला एक फोन लावा जरा बघा. हा एवढा असतं वय नवऱ्याला उठणीवर आणा म्हणा.
माझं नाही तिला खरं वाटायचं, तूच लाव फोन.
मीच लावते आज फोन. काय मग.
हा
हा या सासूचे 200 रुपये नाही दिले सासूनी. एवढा म्हणला मोठा जावई मी लाडाचा. मी म्हणलं सासूकडे गेलो लय मजा होईन, दररोज मटण खायला भेटन, पण 200ची किंमत केली. गप बसून तर काय जमायचं नाही, काहीतरी सासूबाईला धडा शिकावाच लागणार आहे. काय करावा? आईला कोणाचं आहे काय ना, हाय बरं का, तो मोठा आहे राव, तो उचलायचा नाही, हे बरं आहे. जर का पाहिलं लयबत किती एक तर आपलं गाव नाही सासूबाईच्या गावात आहे, तरी मी डिरिंग करतोच जरा पैशाचं. लय मार खावा लागेल म्हणजे.
आत्या माझा डोळा फडफड करायला लागला आत्या.
डोळ्यावर फटकत देते आता.
अहो मी तरी काय करू?
काय करू, त्या दिवशी असंच माझा डोळा फडफडतोय आलं आणि काहीतरी कुबांड घेऊन आलं ते थोबाड तोंडाचं.
नाही पण आज पण तुमच्यावर काहीतरी संकट येणार आहे आता.
अशी मारी ना तो डोळ्यावर,
अहो, माझी काय चुकी आहे? जे हाय ते डोळा सांगत आहे. आज तुमचं काय खरं
काढीन डोळा तुझा असं.
नाही. पण
ते सोनेल फोन लाव बरं, ते राहू दे डोळा,
सुनीला फोन लावून काय करताय? इथं नवरा सोडला इथं आपल्यावर आवड तोंडाच धरा जरा भांडाना चांगलं ये ना म्हणाव बाई, आणि घेऊन जा म्हणाव ती पिढा.
लाव तू. हॅलो,
हा.
अगं सोने निघली का नाही बाई? काय त्यांनी वैताग आणला आम्हाला.
अगं बाई निघले ना आता, त्याला तिथं आले ना तर तिच्या नरडीचाच घोट घेते मी.
अगं कोणाला कालवण मागत आहे ताटली घेऊन
अहो ताई बाकीचं जाऊ द्या, 20 रुपये मागत आहे कुठं नुसतं चिकनच मागत आहे तिथं वेगळी गोष्ट आहे. पण आमच्या शेजारी ना एक बाया राहते, तिथं जात आहे नुसतं ताटली घेऊन जाते.
तिथं
हा तुम्ही जरा येऊन हा मग
असं करतोय तो.
हा
आलेच मी आता, याला ना नीटच नाही ठेवत आता.
हा चांगलं या.
नीट नाही त्याला ना चांगली अशी त्याला कंबर मोड त्याच आणि घरात बसव नांगडा करून.
आता आलेच आलेच त्याला ना, त्याला म्हणा आता तुझी पाठच मऊ करून ठेवतो, आलेच मी, तेल लावून ठेव म्हणावा.
ठेव फोन.
बाई, लय अवघड आहे यांचं.
आत्या पण या डोळ्याचं काय करायचं तवर?
तुझ्या डोळ्यात मिरची घाली ना मी रेशमे,
आत्या यो यो बया.
ते डोळा डोळाच करीती थोबाड तोंडाची.
भाऊ बोकडे घ्यायचं का? हा हा
बोकडा कुठून आणला?
आपलाच आहे, सासूबाईंनी दिला एकाला.
सासूबाईने इकायला दिला?
हा सासूबाईला इकून या.
मग वरडतोय का म्हणे का तू?
ते सासूबाई सारखाच आहे, ते सासूबाई आज अशीच ओरडे आमची.
असं आहे.
हा हो का?
केवढ्याला द्यायचा?
5000.
5000?
हा
5000चा बोकडा आहे का तू?
आता कंदुऱ्या चालू आहे, आता बोकडाला किती रेट आहे माहित नाही का?
कंदुऱ्या चालू आहे आता, पण 5000 असते का?
मग हा बोकड का लहान आहे काय?
एवढूस बोकड आहे ते. हा लहान आहे ते.
लहान आहे?
मग लहान आहे ते,
अहो हे घेऊन बघा, हे काय लहान आहे का? हा 25 किलो भरण.
लहानच आहे. 25 किलो
मग मग किती देणार?
सांगितलेच लय, आता बोलणार काय त्याच्यात?
हा 5 बरोबर आहे राव.
पण नक्की घरचाच आहे का?
हा सासूबाईंनी दिला माझ्याकडे, काल सासूबाई लिकून या.
सासूबाईनी बुवा इकाल दिला.
हा सासूबाईला नाही ते हिसाब जमत, त्याच्यामुळे माझ्याकडे दिलंय.
सांगा काय द्यायचं? नाही नाही एवढं नाही, नको.
5000 कमी द्या. तुम्ही किती? तुम्ही बोला ना काहीतरी.
मला वाटतंय काहीतरी झोळचा बोकाड दिसतोय.
अहो झोलबिल काय नाही, सासूबाईचा लाडका मोठा जावं मी, सासूबाईची सगळी जिम्मेदारी माझ्याकडे, समजलं का? एक काम करा आता, तुमचं राहू द्या माझं राहू द्या, 2 आकडा फिक्स करून टाका.
एक काम कर, तुझं नाही माझं नाही, एक सांगू का फायनल? त्याच्यावर नाही 1000 रुपयाला सोड आणि देऊन टाक.
अहो कंदुरीचे दिवस चालू आहेत, तुमचं चांगलं भलं होईन असं तुम्ही बैलगाडीत नाही बसायचे, चार चाकीत बसता आणि घेऊन टाका. काय बघा आता 1500 कडे इकडे तिकडे चला, फायनल आकडा 1.5 करून टाका. चला तुमचं राहू द्या माझं राहू द्या.
बरं आहे, तुझं नाही माझं नाही, हे 1000 धर आणि दे, नाही तर घेऊन जा.
हा नाही नाही राहू द्या राहू द्या,
आता या उद्याच कंदुरी करतो 100%.
मला आमंत्रण आहे ना,
पहिला तू या, हाय खालच्या आळीला गावात.
पण घर कुठं का तुमचं? बर बर येतो विचारित विचारित.
हा.
खायला सासूबाईला 200 रुपये मागत होतो, 1000 रुपये झालेत. कोणाचं बोकाड होतं काय माहिती, जाऊ दे तर ते मार खाईन बोकडावाला, आपल्याला काय करायचंय. चला आता अड्ड्यावर.
आईला शेरडा सोडायच्यात, रानात जायचंय. 1 2 3 4 5 6 7 8. एक बोकड्या कुठे गेला गड्या? आईला वाला कंदूरचे दिवस चाललेले आहेत. कोणीतरी डाव मारला बरं का बहुतेक. माझा आवडताचा बोकुड होता राव तो, कोणीतरी आहे ना न्याला तो, ज्याने न्याला सहा पाडला का त्याच्या कमरातच लाचा घालतो. च्या आईला वाला गावात बघावंच लागणार मला, कोणीतरी न्यालाय. बोकुड दिसलं का एखादं कोणी नेतानी? बोकुडच नेला राव दारातून सोडून कोणीतरी माया. च्या आईला वाला सहा पाडाना लय मारितो गाड्या मी त्याला आज, सुट्टीच नाही त्याला. अरे लालू भाऊ, अरे मग बोकाड दिसलं का रे तुला?
हो. नाही बाबा, काय तुला लक्ष नाही ठेवता येत रे बाबा.
अरे दारात बांधलं होतं राव, कोणीतरी उचलून नेलं राव ते.
आता काय करा आता?
बांधलेलं सोडून नेलं त्याच्या आईला.
आता आम्ही कवर लक्ष ठेवा तो.
त्यो जर सहा पाडाना लय मारीन भाऊ मी.
काका
का बोल.
माझा बोकुड दिसला का तुम्हाला?
हा, मी काय तुला बोकड पाहिलाय राव, कोणतरी नेला असेल कुठेतरी.
माझा बोकुड दारातून कोणीतरी बोकुड सोडलाय माया.
मग ते नेला असेल चोराने कोणी बी, आता मी काय नेला.
हेच बोकुड आहे काय माया?
अरे तुला काय तो माझा आहे, पुढं बघ बाबा तुझा कुठं असेल तिकडं.
यो बोकडा माया बोकडा सारखाच बोकुड आहे यो.
अरे बोकडा सारखा किती असते मग तेच आहे का तुझ्या आवाला?
हे बोकुड माझाच आहे राव. पण
अरे माझा आहे, तुला कळतं तरी काही नाही. आता जात नाही तर डोक्यात दगड टाकीन.
कस काय राव डोक्यात दगड घालता तुम्ही?
मग येड आहे का तू? बोकड माझा आहे, एक नाही दोन बोकड.
म्हणजे बोकुड चोरून आणता आमचा आणि तुम्ही आमच्यावर रुबाब करता काय?
हा रुबाब नाही तर काय, कशाचा बोकड नाही तर घालू का डोक्यात दगड?
हा
इथं बघ सगळ्याला विचार.
हे बोकुड दिसतंय का माझं? हे बघ हे बघ,
अरे एक नाही त्याला 100 जरी असतात का बोकडाला कुठं? जागा शेळ्या एवढ्या शेळ्यातून तो आला तिकडून म्हणतो माझा बोकड आहे. कुठे शिकला?
कुठं चोरला तुम्ही हे बोकुड?
कुठं चोरला तुला कुठे जा बकऱ्या तुला चोरायला?
हा माझ्या दारात बकऱ्या नाहीत का तुम्हाला माहित नाही का आहेत का नाही?
तुला दार कुठे आहे? तिकडे दार आहे तिकडे, त्या दाराकडे जा, डोक्यात दगड टाकीन.
हा
बावळा डावणे बोलतो काय बे?
चोरून आणीचा बोकुड माया आणि दारात बांधिता आणि म्हणता माझा आहे.
हा दारात बांधतो.
म्हणजे कस काय तुम्ही बोकुड चोरून आणला माया?
कुठं होता तू? तू चोर आहेस.
कस काय?
मग असं तर कोणी सांगत दोन दिवस डोक्यात दगड टाकून माझा आहे.
माझा बोकुड आहे यो, तुम्ही काही नका सांगू, मी माझा आहे त्यो, मी चाललो घेऊन.
चल डोक्यातच दगड टाकीन आता.
अरे माझा आहे, येताय लावा.
चल येत आहे काय ना?
अरे बोकुड माझा आहे, सोड.
अरे तुझा काय जा मरण ते कळू सोड.
येताय
असा कुठं शिकायला निघाला कोणाला फसवायला? तुला काय रे कळत काय?
मला बघू द्या जरा.
तुला काय बघतो तुझं म्हणजे काही बघशील कोणाचं बी. हा आता कस काय आमचं आहे?
हा तुमचा चेहरा मागून बघितला मी.
मागून पुढून बघ ना.
चांगला मस्त स्वस्त बोकड भेटला गाड्या आपल्याला कंदुरीला.
अय यार कुठं
कुठं नाही कंदुरी आहे ना आपली उद्या.
उद्या कंदुरी काय?
हा
आणि बोकुड कोणाचा आहे?
आता घेतला.
कोणाकोण?
हे साठेबाई माहितीये का तुम्हाला?
हा
तिच्या जावई नाही का तो गावात आलं, हा तिने इकला.
येताड येताडीने दिला?
हा तिने दिला मला, सासूचा आहे लाडाचा, 5,000ला.
केवढ्याला दिला?
काय आला?
अरे भाऊ माया बोकुड आहे यो.
अरे अरे मी तू बोकुड आहे.
अरे येडा बिडा झाला काय? हा
अरे भाऊ 5,000ला 5,000 दिले त्याला आता.
हे बोकुड माझा आहे.
अरे तुझ
5000 जरी दिले मी देतो तुला 5000. सोड बोकुड.
अरे भाऊ तो मी 5,000ला घेतलाय, तू ते बघून घ्या साठे भाई. मी घेतलाय काय याला कंदुरी माझी उद्या.
त्या आईला साठेबाईचा जाव आहे काय? त्याच्याकडे बघतो आता.
आज सासूबाई 200 देत नव्हते का मला? 1000 रुपये आले, 1000 रुपये. फुल आईस एन्जॉय. सासूबाई, अरे सासूबाई, यायला. सासूबाई, सासूबाई जरा जास्तच झाले ना. यायला. चढलो चढलो. हा, इथंच बसतो आता. सासूबाई, ओ सासूबाई, सासूबाई,
अहो भाऊ, अ भाऊ, अहो उठा ना.
आ आ
काय झालं?
सासूबाई बसा.
दारू पिले तरी बाई, काय
काय आहे?
दारू हा घ्या, चकना घ्या.
लाज वाटते का?
काय आत्या काय दारू पिती का हो भाऊ? असं काय करायला लागले तुम्ही?
मग मग 200 रुपयाची सकाळी किंमत केली ना.
चढली काय तुम्हाला लई?
ती सोनी कुठे आली बघ,
हा
येणार त्यांना टाइम.
पैसे हा कोणाचे?
आणा इकडं.
अयो, आणि ते कोणाचे पैसे आहेत आता? तुमचे नाही तर तुम्ही कोण हिसकीत आहे?
हा माझे आहेत ते.
आणि पैसे कुठून आणले एवढे?
हा सापडली जाता जाता.
सापडले?
अगं
हा
एवढं नशीब आहे का यांचं उघड?
रेशमे कुठं कुठं ना केला,
हा यांचा, पण मी काय म्हणते, यांचा पालता नशीब आहे आणि तुम्हाला 1000 रुपये कुठून सापडायला लागले हो?
1000 रुपये सापडले ते, 1000 रुपये.
ते ढोसायला आणले.
आई, मरणाचा वास येतोय आंबट झार.
दोन 500 नोट सापडले दोन.
आणि आज गावठीवरून पार ह्याच्यावर बघितलं का इंग्लिश?
इंग्लिश आज इंग्लिश हा पैसे जास्त चालते ना.
आज राहायचं नाही, लगेच बाहेर व्हायचं घराच्या.
जात नसतो इथून मी.
काय इथं काय फॅन ठेवले का?
हा हा ते मटणाचं काय आलं?
नाहीतर काय इज्जत घालायचे धंदे इथं.
हा ठेवलाय बोकुड कापून,
कसलं मटण?
हाय काय कापलं काय? हा याला कापलं का?
सोयाबीनची भाजी केली ती गप खाऊन घ्यायची.
ते फुसका खाणं खात नाही मी.
जा तिकडे घास खा.
एक गोट घ्या, घेऊन पहा कसं होतंय डोक्याला कधी तार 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 तार.
अगं बाई बघितलं का?
तुमच्या डोक्याला तर तर होत आहे ना, तेच तर तर तुमचं उद्या.
हा
आता तुम्हाला एखादी पडली ना तुम्ही ना फळा फळा पियांटीत. लक्षात ठेवा. काय तुम्हाला वाटत आहे सोपं एवढं?
मग मटन आणा ना मटन.
आत्या बघा बाई तुम्हीच आता तुमचा जावई आहे, आम्हाला काय करायचं?
सासूबाई मटन जरा 100 मटन आणा मटन.
त्याच मटण येईन.
हा नाही का
रेशमा बेसन हाट आणि घशात घाल.
खाणार आहे ते बेसन.
बेसन आपण फुसका खाणार नाही खात, बोकडाचं मटन,
हा, अजून जा कोंबडीचा गुखा.
कोंबडीचं बी नाही खात.
अहो साठे बापजी, तुमचा जावई कुठे?
काय रे, काय झालं?
तुमचा जावई कुठे?
अरे काय झालं सांग.
काय झालं?
माय बोकुड आणलंय चोरून त्यांनी.
इथं कुठं बोकुड आणले?
हा
बोकडू नाही आणलं इथं.
कशात आणलं इथं?
विकलाय त्यांनी त्या एका माणसाला. कुठे आहे तो?
रामा,
त्याला बाहेर काढा लवकर, त्याच्यावर झोपाटीच घालणार आहे आज मी.
नाही ते
घरात नाही तो, घरात नाही, ते
येताड
घरात बाहेर गेले.
बाहेरच आहे, तिकडच बोंबलत आहे.
कशाला सांगत आले आणि ते बघा ना लोक.
माय बोकुड आहे ना, एवढं मोठं बोकुड सोडलंय त्यांनी, जावणीच आणलंय, त्याच्यावर अशी झोपाटी घालीन ना.
अहो पण तुम्ही ठेवायचं ना जपून.
रेशमे घरी कुठं आणले?
नाही इथं नव्हतं आणलं, ते म्हणते
घरी नाही आणलं,
मग गेलाय कुठं तुझ्या घरात?
विकलंय मग.
येतो बाहेर काढा ना.
घरात नाही
कुठं बघत आहे? नाहीये घरात.
ते पाहुणा बाहेरच बोंबलतोय, सकाळ धरणं घरात पत्त्या नाही.
कुठे गेला मग? अरे त्याने माझ्या याच बोकाड सोडलं बांधलेलं.
ते बघा ना पलीकडे झोपलंय तिकडं झाडाखाली.
काय म्हणती ग?
नाही काय नाही म्हणलं.
आईला वाला आईला बिन इथं झोपलोय. अय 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 उठ. बोकुड सोडून आणलं का माय बोकुड?
काय जुळवलं आलं काय? परत मी इथे बसा, खाली बसा.
माय बोकुड. हा
घ्या एक पॅक घ्या.
मी पियत नाही काय बेवड्या, मी पियत नाही.
चकना का
काय खरं नाही आता.
बोकुड कुठे आहे माझा?
काय कंदुरी काय तुमची? काय सांगायचंय, सासूबाईकडे आलो, मला अजून हाडूक सकट नाही चांगला आलतो.
कंदुरी का? अरे माय बोकुड चोरून आणलं तो.
तुमची कंदुरी असली मला आमंत्रण द्या.
असं होय, तुला देव आहे आमंत्रण.
हा
अरे भाऊ माय बोकुड चोरून आणलंस तो दादा.
बिल मला काय करा तुमच्या बोकडाचं?
हा बोकुड कुठे? बोकुड कुठे आहे
नाही नाही आपल्याला नाही माहिती.
माहिती ना?
एक पॅक घेता का?
आ फेकाय तिकडे, ती दारू पियत नाही मी.
चकना खाता का?
बोकुड कुठे आहे माय एवढं सांग मला फक्त.
नाही आपल्याला नाही, आपण कशाला बोकड बिकड.
दोपाटी घाली ना मी तुझ्यावर, खरं सांग.
नाही नाही आपल्याला नाही गरज.
त्या साठ्या मावशीला विचारून आलोय,
ओ सासूबाई
किती काय बोलणार?
साठ्या
कोणाचं बोकड?
बरं
मावशीला विचारून आलोय
हा
ऐका ना, तुम्ही ते खरंच बोकड आणलं का? ते पैसे कुठून आणले मग तुम्ही?
तो बोकुड दे.
सापडले होते ना.
अरे यांनीच बोकुड चोरलाय माया.
तुम्हाला कोणी सांगितलं?
हा मला सांगितलंय त्यांनी, सांगायचं त्यांनी, त्याचं नाव सांगू काय तुला?
कवा आहे कंदुरी तुमची?
हा कंदुरी
कंदुरी कवा आहे कंदुरी?
डोकं फिरलं काय?
नाही, कंदुरी नाही, बोकुड माय नेला तू.
सासूबाई
डोकं फिरलं?
बोकुड
ते पैसे कायचे आहेत?
सापडले ना, मी म्हणलं नाही सापडले.
कुठं उधळीत चालत का लोक?
दोन 500 नोटा सापडल्या होत्या.
कसलं काय आहे? यांनीच बोकड चोरलं आणि विकलंय बाई.
खरं सांगा नाही तर धोपटीत पाडते.
कंदुरी असेल तर उठत मग. हा हाय काय
कंदुरी आणि तुला पेताडाला कर कंदुरी, कंदुरी बनवायची का भाई?
मग पेताडालाच कंदुरी असती. हा प्यायची बी सोय करा बरं का कंदुरीत, मला प्यायला लागत.
हो माय बोकुड, माय बोकुड. मावशी बोकुड द्या माय.
सांगा बाई तुम्ही आत्या काय आहे धिंगाणा?
खरं सांगा नाही तर धोपटीत कंबर मोडीन.
आणि तुम्ही कशाला आहे?
कशाला म्हणजे
हा आमच्या त्याच असं डोक्याला ताण
हे सासू आहे आपली, लाडका मोठा जावई मी सासूचा, समजलं का?
लाडका जावा चोऱ्या करायला आला काय?
त्यासाठीच आला बरं.
चोऱ्या
काय प्रूफ काय तुमचं बोकडे नेला?
मला सांगितलं त्या पोरांनी.
नाही नाही. होय सासूबाई, मी काय चोर वाटलो का? सांगा ना.
अहो लाज सोडली का? हा हे पैसे कशाचे आणले होते? खरं सांगा.
सापडले ना, सापडले ते मला.
याला नोटा सापडायला
अगो
गाव बघायला लागलंय सगळं.
लागल्या, याला नोटा सापडायला लागल्या रोडला. हा
सगळं गाव जमा झालं ना, किती
कोणाचे आहेत सांगा.
माझे माझे
चव घालणार आहेत अजून. बघायला आले सगळे
चव घातली ना सगळी.
हो.
तमाशा करू राहिले तिथं.
हा सगळं गाव जमा झालं ना.
मग हा
कशाला काय कार्यक्रम आहे का?
हा आमच्या मड्यावर नाचायला
कंदुरीसाठी आले असते,
कंदुरी पाहिजे यांना.
कंदुरी
सीजनच ते चालू आहे सध्या.
तोंड झोडून घ्यायला कोण नाही.
मी जोडू का?
तुम्ही तर हाना.
सोडा सगळं गाव झालं ना जमा.
कंदुरीला आला असेल कार्यक्रम ठेवणार आहे ना तुम्ही तमाशा बघायला.
तमाशा बघा.
कोण येतो? हा निघा, मी सासू मी बघून घेईन काय करायचं ते.
आता कशाला जाता तिकडं?
निघा. ए, काय तमाशा बघायला आले का माझ्या सासूचा?
अगं रेशमा धर ना,
हा हा
भांडण लावित.
अगं धर के.
हा तमाशा बघायला आले? हा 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 कोणाचा?
बघितलं का आता रेशमे धर की सोड
बोकुड दे
हा
की.
माय, बोकुड दे, बोकुड दे माय, बोकुड दे.
सासूबाई, सासूबाई, हा मी नाही
लय वाईट दिला बाया.
कोणाला इकला,
चोरला बोकूड,
अगं
कोणाला इकला, कोणाला
मी नाही,
कसं कसं ते जावय धर
इकला,
मी नाही.
ना.
अहो देऊन
कोणाला इकला?
ऐक ना भाऊ ऐक,
टाका ना त्यांचे पैसे.
पैसे दे, पैसे दे बोकड,
पैसे सापडलेले ते.
काय हाय तर देऊन टाका ना,
पैसे दे बोकडाचे रे.
600 देऊ का? 600.
देऊन टाका.
सहाशेत काय होणार?
हा
सहाशेचा बोकुड आहे काय तो?
कसा अशाला बोकुड असतो का कुठं?
बाकी किती खर्च आला
5,000चा बोकुड आहे भाऊ.
7 7 8 8 हजार रुपयाला बोकडं भेटते तर बघितलं का?
हा बोकुड दे.
किती केला कुठं ना.
मला मला जाणतो.
अगं सोड ना रेशमे, सोड ना.
अरे मी काय बोलू?
अगं ते
अरे अरे
अरे
पडलं ना, पाहुणं पडलं.
अरे अरे अरे
अरे अरे
तुमचा पाहुणा आहे ते चव्हाण भावाचा.
अरे सोड ना, ऐक ना भाऊ.
अरे माय बोकुड गेलाय, चोरलाय तुझ्या जावायनी.
देताय ना पैसे, देताय ना.
धुवा ना चांगला, धुवा ना तुम्ही.
हा होय, याच्यात काय जीव आहे रे?
म्हणा ना
फुल पियलाय हे आणि हे पडत आहे.
एक पॅक राहिला तेवढा
अरे रामा, रेशमे बघ की सोड.
याला कसं काय
मी काय म्हणू आता?
याच्यावर असा बाबा, पळाला पळाला धर, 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 धर.
अरे धर ना, हे कुठाने करते? कुणाचं कुत्रा मांजर आणि ते उचलून बोकड आणलं.
तुमचा जावई आहे, चार काट्या टाकायला सांगा.
कंबर मोडा आले ना उद्या सोने, मग त्याला बेत बघायला होती.
बस झालं आता, जाऊ द्या, चला घरात मरू दी.
आता भाकरच घालू नको.
हा चला.
పిల్లగ వెంకటేశు చూడకపోతుంటవో కానకపోతుంటవో నా పిల్లగ.